मित्रांनो, तुम्हाला एक मी सत्य परिस्थिती सांगणार आहे. माझे काही जवळचेच आहेत माणसं, रिलेटिव्ह आहेत का फ्रेंड्स आहेत, काही ओळखीचे मित्र आहेत, तर त्यांना काय वाटते माहिती आहे का, आम्ही जर याच्या व्हिडिओला लाईक केलं तर याचे व्हिडिओ व्हायरल होतील, ते फेमस होईल. त्याची काळजी तुम्ही करू नका. कसं आहे माहिती आहे का, ते पाऊल टाकलेलं आहे ना, ते वापस नाही घ्यायचं, पुढे जाणार आहे. अपयश एकदा येईल, दोनदा येईल, पण तिसऱ्यांदा नाही येणार. तुम्ही लाईक करा नका करू, त्या गोष्टीचं मला मी टेन्शन घेत नाही. हा.